एक महिना झाला.
एक तर संतोष देशमुख प्रकरणाला पूर्णपणे एक महिना होऊन गेलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आरोपींना सोडणार नाही, आरोपींना सोडणार नाही, अजून पकडलेच नाही तर सोडायचा कुठे प्रश्न निर्माण झालेला आहे. काल सुरेश धस यांनी वेगवेगळ्या संपत्ती त्यांच्या भाषेमध्ये या आरोपींच्या जाहीर केलेल्या आहेत. एकीकडं संजय राऊत साहेबांचं बारा लाख का पंधरा लाख रुपयाचं ट्रान्झॅक्शन होतं, त्याच्यानंतर अनिल देशमुखांचंही ईडीने तर सगळ्या गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत. आणि असं असताना हे लोक एवढ्या प्रकारच्या मालमत्ता असताना ईडीचं याच्याकडे लक्ष नाहीये, ईडीचं याच्याकडे मुळीच लक्ष नाही अशा विषयाकडे. याच्यातला एक आरोपी अजून सापडत नाहीये, जो आरोपी मुख्य त्याच्यावर अजून तीनशे दोन गुन्हा दाखल होत नाहीये. संबंधित मंत्र्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई सरकार करत नाहीये. मग हे सरकार गेंड्याच्या कातडीचं झालेलं आहे का? धडधडीत सगळ्या पुरावे, सगळ्या गोष्टी आणि पूर्णपणे या maharashtra त ठिकठिकाणी गावोगाव अशा पद्धतीने आक्रोश निर्माण झालेला असताना सरकार मला असं वाटतं गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचंच काम करतंय का? एकीकडं दाखवतं सरकार आम्ही आरोपींना पकडतोय, पण आरोपी पकडले गेले नाही, तर आरोपी आले, हजर झाले, सरेंडर झाले. त्यामुळे सरकारच्या या सगळ्या भूमिकेविषयी एक साशंकता निर्माण झाली. जो पब्लिक क्राय मला वाटतं हा ओसरला, या आरोपींना रिलीज करायचा अशा पद्धतीनं भूमिका काही प्रकरणात सरकारने मागच्या काळात घेतलेली, तशीच भूमिका या प्रकरणात आहे की काय अशा प्रकारची शंका निश्चित सगळ्यांच्या मनात आहे.
Incoming call from W T P nine A W B press
फडणवीसांनी असं म्हटलंय की दोन हजार एकोणीस साल आलं नसतं तर maharashtra प्रगतीपथावर गेला असता.
मला असं वाटतं मागच्या अडीच वर्षात यांचं सरकार आहे, या काळात राज्य किती प्रगतीपथावर गेलं. केंद्राचं सरकार दोन हजार चौदा पासून आहे, रुपयाचं किती अवमूल्यन झालं, या सगळ्या गोष्टी जर समोर आल्या तर फडणवीसांना उत्तर मला असं वाटतं चांगल्या पद्धतीनं भेटेल. कारण हे सरकार नुसतं घोषणाबाजीत गुंतलेलं आहे.
आज उद्योग मोठ्या प्रमाणावर गुजरात, कर्नाटक, तामिळनाडू या राज्यात जात आहेत. महाराष्ट्रातले उद्योग दुसरीकडे वळवले जात आहेत आणि महाराष्ट्राचं सरकार मूग गिळून गप्प आहे, डोळे लावून एकदम झोपेचं सोंग घेतलेलं सरकार आताच्या घडीला आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी बोलाचीच कडेन बोलाचाच वाद. दोन हजार एकोणीस वीस एकवीस कोविडच्या काळात सुद्धा जे सरकार महाराष्ट्रात होतं, बाकीच्या ठिकाणी उद्योग बंद होते, परंतु महाराष्ट्रात हे उद्योग सुरू राहिले आणि महाराष्ट्र देशाच्या प्रमाणात जर विचार केला तर निश्चित प्रगतीपथावर राहिले.
विरोधकांचा असा आरोप आहे की महाविकास आघाडीमध्ये समन्वयाचा अभाव आहे, त्यामुळे शरद पवार नाराज आहेत. भविष्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी फूट होऊ शकते किंवा धुसफूस आहे.
असं काही होईल असं वाटत नाही. समन्वयाचा अभाव असायचं काही कारण नाही, कारण पराभवानंतर काही वेळ शांत बसलं पाहिजे ना. लगेच पराभवाच्या दुसऱ्या दिवशी ठीक आहे, जय पराजय हे सगळे ठीक आहे, पराजय मोठा जरी झाला असला तरी हळूहळू जसं जसं काळ जाईल तसं याच्यातून याच्यातून सगळे सावरलं जाऊन पुन्हा एकदा महाविकास आघाडी ताकदीने येणार का कामाला लागेल असं ओव्हरऑल दिसतंय.
विजय वडेट्टीवार आणि अमोल कोल्हे यांचं एक वक्तव्य जे आहे ते आपल्या नगरसेवकांना कुठेतरी टोचतंय, कारण वडेट्टीवार असं म्हटलं की जागा वाटपाचा घोळाचा आम्हाला फटका बसलाय, त्यामुळे आमचा विधानसभेच्या निवडणुकीत हा फटका न सहण्यासारखा आहे. वीस दिवस जागा वाटपाचा घोळ ठेवला होता, दोन दिवसात आम्ही हा विषय मिटवला.
याला जोडूनच असे ते म्हणाले की बैठकीत वेळ वाया वाया घातला होता, अकरा वाजेची बैठक असायची दोन दोन वाजायचे आणि या सगळ्यांचा फटका आम्हाला निवडणुकीत.
मला वाटतं हा प्रश्न त्यांनी त्यांच्या प्रदेशाध्यक्षाला विचारला असता तर किंवा सांगितलं असतं तर बरं झालं.
त्यामध्ये विधानसभेच्या पराभवामुळे काँग्रेसची मोडलेली पाठ अद्याप सरळ झाली नाही. दुसरीकडे शिवसेना अजूनही झोपेतून जागी झाली नाही असं अमोल कोल्हे म्हणतात.
अमोल कोल्हे मोठे नेते आहेत, विचारवंत आहे, त्यांच्याशी मी काय बोलणार. त्यांच्या पक्षाची काय स्थिती त्यांनी सगळ्यात आधी बघितली पाहिजे.
बावनकुळे यांनी वाल्मिक कराडांविषयी वक्तव्य केलंय. वाल्मिक कराड खंडणीचा गुन्हा तरीही लाडकी बहीण योजनेचे अध्यक्ष, एखादा कार्यकर्ता जेव्हा चांगलं काम करतो तेव्हा त्याला पद मिळतं आणि एखाद्या काळात चांगलं काम केलं त्याला म्हणून हे असं पद दिलं गेलं.
<laughs> चांगलं आहे. मलाच वाटतं त्या बीड आणि परळीतले सगळे मागच्या दोन चार वर्षातले गुन्हे काढले ना, कोणाकोणाचा अपघातात मृत्यू झाला, पाय घसरून पडले, असे सगळे मृत्यू जर काढले ना तर मला वाटतं कोण किती चांगले कार्यकर्ते सगळं समजून येईल. तशी फक्त इन्क्वायरी करायची हिंमत सरकारने दाखवली पाहिजे.
पुण्यातील गुन्हेगाराच्या घटनाक्रमावरून अजितदादांकडून आयुक्तांवर टीका करण्यात आली आहे. जमत नसेल तर आम्हाला सांगा, आवेगाबाहेरचा विषय असेल तर आम्ही तो हाताळू आणि अधिकारी बदलू. आणि दुसरीकडे फडणवीसांकडून पाठराखण करण्यात येते. पुणे जिल्हा विस्तारित आहे आणि त्यासोबतच पुण्यामध्ये गुन्हेगारी वाढत आहे.
हे पहा, पुण्यात गुन्हेगारी तर वाढलेली कबूल केलं पाहिजे. पुणे असेल, नागपूर असेल, ठाणे असेल, नवी मुंबई असेल, किंवा संभाजीनगर, नाशिक सारख्या शहराची आता अनेक गुन्हे मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. आता गुन्ह्याचं प्रमाण असं झालेलं आहे की गुन्हा म्हणजे अतिशय त्याला आता लोकही, सरकारही, प्रशासनही लाईटली घेतं. मग ड्रग्ज असेल, मर्डर्स असेल, फसवाफसवी असेल, याला अतिशय सहजपणे घेतलं जातं. भावना मेल्यासारखी स्थिती आत्ताच्या घडीला घडलेली आहे. गुन्हा घडल्यावर कोणालाही काही या टस का मस होत नाही अशा प्रकारची स्थिती झालेली आहे. आणि मला वाटतं पुण्याच्या स्थितीतून हे दिसत असताना एकीकडे मुख्यमंत्र्यांची भूमिका वेगळी, उपमुख्यमंत्र्यांची भूमिका वेगळी, सरकारने आपसात समन्वय साधला पाहिजे.
जे फडणवीसांवर टीका करायची ते एवढ्या लवकर रंग बदलते हे आम्हाला वाटलं नव्हतं, असे आदित्य ठाकरे म्हणतायत. त्यांना सरड्याचीच एक उपमा त्यांनी अप्रत्यक्ष दिली आहे एकनाथ शिंदेना.
कोणाला
आणि एकनाथ शिंदे हे आधी फडणवीसांवर टीका करायचे, आता त्यांच्यासोबत
काल आहे तस्मै नमा असं म्हणावं लागेल. काळ बदलतो तशा भूमिका बदलत असतात, तशा भूमिका त्यांच्या बदललेल्या.
आहे. रायगडचं पालकमंत्रीपद माझ्याकडे असावं सगळ्यांचं म्हणणं आहे असं गोगावले म्हणतायत. रायगडचं पालकमंत्रीपद मला मिळेल असं मला वाटतंय, गोगावले यांचा हा विश्वास आहे.
<laughs> कोणाकोणाचे विश्वास काय काय कसे सार्थ ठरतात आता मला वाटतं कोणाच्या हातात काही राहिलं नाही. मुख्यमंत्री निर्णय घेतील, काही याची चर्चा होणार नाही. मुख्यमंत्री ठरवतील, ज्याला जे मिळेल ते त्याला घ्यावं लागेल.
पक्षातील प्रमुख पदांवर बदल करा अशी मागणी पदाधिकाऱ्यांनी शरद पवारांकडे केली आहे आणि जयंत पाटलांची प्रदेशाध्यक्ष पदावरून बदली करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय आहे तो. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचा अंतर्गत पक्ष, कोण प्रदेशाध्यक्ष असो कोण काय असो, हा त्यांचा त्यांचा पक्ष आहे.
मनोज जरांगे पाटील यांचं एक विधान होतं की त्यांना घरात घुसून मारा, त्यानंतर आंदोलनं पाहायला मिळत आहेत. तर अशी विधानं केल्याच्या नंतर कुठेतरी अशांतता निर्माण होते.
नाही, घुसून मारा वगैरे म्हणजे मग ते तसे आपण होणं हे काही गरजेचं नाही. लोकशाही मार्गानं प्रतिक्रिया देणं हे काही वावगं नाही, फक्त त्याच पद्धतीनं प्रतिक्रिया दिली पाहिजे. घुसून मारा वगैरे ते सगळे विषय मग ते जसं वागतं तसंच आपण वागलं, मग त्यांच्यात आणि आपल्यात काही फरक असला पाहिजे असं मला तरी वाटतं.
राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. पुण्यामध्ये कोयता गँग नंतर आता कोल्हापुरातही कोयता गँग पाहायला मिळत आहे. संभाजीनगरात सुद्धा काल एका जणांना किडनॅप केलं होतं. ही परिस्थिती आहे.
मी सांगितलं, सगळ्या राज्यात कायदा सुव्यवस्था स्थिती पूर्णपणे हाताबाहेर गेलेली आहे. गुन्हा घडणं हे आता असं नॉर्मल वाटतो. आधी एखादा घटना घटना घडली तर ती अबनॉर्मल वाटायची, परंतु मला असं वाटतं आता माणसाच्या मुंबईच्या आता देशातल्या सगळ्याच महानगराचं प्रदूषण वाढतंय, तसं मुंबईचंही विशेषतः मुख्य शहर जे दक्षिण मुंबई या भागात प्रदूषण मोठ्या प्रमाणावर वाढतंय.
महापालिकेनं याच्या संदर्भात पावलं उचलण्याची आवश्यकता, मधल्या काळात काही पावलं महापालिकेने उचललेली दिसतात, परंतु सिमेंटीकरण मुंबईचं जे होतंय हे याला मोठ्या प्रमाणावर कारणीभूत आहे असं एकंदर दिसतंय.
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना ठाकरे गटाच्या उर्वरित माजी नगरसेवकांमध्ये नाराजीचा सूर असल्याची माहिती समोर येते.
चुकीची माहिती आहे. सगळे नगरसेवक एकत्रित आहे, सगळ्या नगरसेवकांनी.